की सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला जर एखादी चांगली कॉमेडी एंटरटेनिंग फिल्म बघायची तर ती आहेच, पण त्याच्याबरोबर युथला बघण्यासाठी खूप काही आहे या फिल्ममध्ये, कारण ती युथ बेस्ड फिल्म आहे. सगळे तिन्ही जे नायक आहेत, प्रोटोगोनिस्ट जे आहेत सगळे सिनेमाचे, ते त्या झोनमधले आहेत.
आपलं खूप खूप स्वागत सर. आत्ताच priyadarshan jadhav यांनी आपल्या वतीने काही गोष्टी सांगितल्या आहेत, पण आम्हाला खरंच जाणून घ्यायचंय, हा खरं तर प्रवास मला जितका all is well हे टायटल असलं तरी पण खूप संघर्षमय हा प्रवास असेल, याबद्दल काय सांगाल?
नाही, संघर्षमय नाही. प्रोड्युसर्स फार क्लिअर होते, फिल्म का करायची, कशी करायची. बेळगावचं प्रोडक्शन हाऊस असून सुद्धा मराठी भाषेत फिल्म होती, याबद्दल खरं तर अवध उचंडीकर, वाणीताई आणि सर्वच प्रोडक्शन टीम, मल्लप्पा वगैरे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संजय ठुबे सर आणि मेघराजाजी भोसले यांनी ह्या फिल्मला जे मार्गदर्शन केलं त्यामुळे फिल्मचा रस्ता, रोडमॅप म्हणू शकतो आपण याला, तो फार क्लिअर होता. कारण की एक क्लिअर कट एंटरटेनिंग फिल्म बनवायची, दोन तास फुल टाइमपास आणि फुल विथ फॅमिली, पूर्ण फॅमिली एकत्र बसून बघू शकेल अशी फिल्म असावी, हाच थॉट होता. आणि त्यानुसार प्रियदर्शन सरांनी आणि मी जेव्हा क्राफ्टिंग सुरू केलं सिनेमाचं तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी ट्रायल एरर करत करत खूप चांगली कॅरेक्टर्स डेव्हलप झाली. आणि बाकी गोष्ट सरांनी किंवा बऱ्याच <laughs> पण मुळात कास्टिंग असं असावं की जे आता लोकांना प्रॉमिस करेल काहीतरी, की जे खूप एंटरटेनिंग असेल कंटेंट वाईज.
आम्ही काय फार गोष्ट रिव्हील नाही केली.
आणि तीन युथ यंग मुलं एका शहरात येतात आणि एका सिच्युएशनमध्ये अडकतात आणि त्यानंतर मग त्यांची जी ससेवलपट होते ती करणारा माणूस फार अतरंगी आहे. आणि म्हणजे आम्ही जेव्हा एकमेकांशी इंटरॅक्ट व्हायचो तेव्हा इम्प्रोव्हायझेशन जास्त व्हायचं. मेन कंटेंट प्रियदर्शन सरांकडनं आमच्याकडे आलेला असायचं आणि सयाजी सर त्याच्यावरती जे ऍडिशन्स किंवा करेक्शन्स जे करायचे सिच्युएशन वाईज सुद्धा, किंवा एखादं लोकेशन आम्ही चेंज केलं आणि ते लोकेशन सुद्धा दिसताना आम्हाला जर असं दिसलं की अरे खूप वेगळं आहे काहीतरी आणि याच्यावरती काहीतरी कमेंट करता येईल का, तो खूप हसत खेळत खूप छान चांगल्या प्रोसेसमधनं ही सगळी कॅरेक्टर्स डेव्हलप झाली. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त आनंद असा वाटतो की abhinay berde असतील, rohit haldikar असतील, अमायरा गोस्वामी जी आत्ता पहिल्यांदाच मराठी सिनेमा करते, सायली फाटक असतील किंवा नक्षत्र मेढेकर असतील, these people are very promising आणि खूप क्युरियस राहून, ऑन the toes राहून ते नवीन नवीन काय करता येईल आणि सीन्स इम्प्रोव्हाइज व्हायचे सेटवरती. खूपदा गिव्ह अँड टेक मध्ये ना बऱ्याचदा असं व्हायचं की खूप हसायचो मन मोकळा आम्ही. काय असतं नॉर्मली की मे <laughs> तसं लुक गेला कारण की बऱ्याचदा त्यांच्या बाबतीत जास्त झालेलं आहे. एकतर priyadarshan jadhaवांबरोबर किंवा मग syaji सरांबरोबर. syaji सरांबरोबर जे सीन्स होते त्यांना मारण्याचे स्पेशली, ते मारल्यानंतरचे माझ्याकडे रॉ फुटेज आहे चार टेकचं, ते आता मी नंतर वापरू प्रमोशनच्या वेळेस, तर ते बघण्यालायक होतं प्रत्येकाचं हसणं. तो it is so खूप चांगला जर्नी होता, खूप मेमोरेबल जर्नी होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक सगळ्यांनाच आता प्रॉमिस वाटते जे आम्ही करतो ऑडियन्सला की सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला जर एखादी चांगली कॉमेडी एंटरटेनिंग फिल्म बघायची तर ती आहेच, पण त्याच्याबरोबर युथला बघण्यासाठी खूप काही आहे या फिल्ममध्ये, कारण ती युथ बेस्ड फिल्म आहे. सगळे तिन्ही जे नायक आहेत, प्रोटोगोनिस्ट जे आहेत सगळे सिनेमाचे, ते त्या झोनमधले आहेत आणि जे जे बाकीचे सगळे सपोर्टिंग कास्ट आहेत ते सगळे थिएटर करणे जाणते ऍक्ट्रेसेस आहेत. सपोर्टिंग कास्टमध्ये सुद्धा आम्ही कधीही कॉम्प्रोमाइज केलं नाही किंवा चल ना चार सीन आहेत ना बघूयात ना कोणतरी. पण प्रियंका आणि माझं डिस्कशन व्हायचं त्याच्यावरती. त्यात अजय जाधव हे लिंगाचं कॅरेक्टर करतात, एक खूप अतरंगी आर्टिस्ट कॉर्डिनेटर आहे, पण तो कसा कॉन आहे आणि तो कसा या तिघांना फसवतो हा सिनेमा बघितल्यानंतर कळेलच. म्युझिक खूप ट्रेंडी झालेलं आहे. अर्जुन जनिया म्हणून जे साऊथचेच एक उत्तम रायझिंग फेमस खरं तर म्युझिक डिरेक्टर आहेत, त्यांनी आमचं कॅरेक्टरचं इंट्रो सॉन्ग केलेलं आहे, अमर अकबर अँथनी. आणि त्याच्याबरोबरीनं महेश चिनार, त्यांना काही वेगळी ओळख सांगायची गरज नाही, पण त्यांनी ह्या तिघांच्याही मैत्रीच्या केमिस्ट्रीचं एक गाणं केलेलं आहे, जिंदगी नाव आहे त्याचं, टायटल आहे त्या गाण्याचं. सो ऑल टुगेदर खूप छान मेकिंग होतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला प्रोडक्शननी कधीही हे लोकेशन तुम्हाला मी देणार नाही किंवा हे लोकेशन तुम्हाला मिळणार नाही असं मला प्रोडक्शननी कधीही सांगितलं नाही. कॉस्ट्युम्स, मेकअप्स, अतुल शिधे आमचे खूप सिनियर मोस्ट मेकअप आर्टिस्ट, खूप चांगले चांगले सिनेमे त्यांनी केलेले. तो लुक जो आहे तो खूप आत्ता खूप आजचा वाटतो, आपल्याला ट्रेंडी वाटतो. कुठे ओढून ताणून मुद्दाम कॉमेडी सिनेमा करतो म्हणून काहीतरी वेगळं करायचं असं काही केलेलं नाही त्यांनी. कॉस्ट्युम्सही खूप चांगले झाले. ओव्हरऑल टीमनी खूप छान मस्त काम केलं. नितीन बोरकर खूप अनुभवी आणि खूप चांगल्या चांगल्या सिनेमांचं आर्ट डिरेक्शन करणारे एडिटर. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी वारंवार मी काय दर्शन सर काय वारंवार ज्याचा उल्लेख करतो की जे क्राफ्टिंगमध्ये येत नाही किंवा जे डिरेक्शन मध्ये येत नाही, बऱ्याचदा गोष्टी एडिटर त्या फिलअप करतो, ब्रिजेस आणतो दोन सीन्स मधले, आणि अतिशय उत्तमरित्या ॲनिमेशन ग्राफिक्सचा उपयोग आतिश्री ठुबेंनी जो आणलेला एडिटिंग पॅटर्न मध्ये, तो हॅट्स ऑफ टू हिम. त्यांच्या खूप चांगल्या कार्यक्रम प्रोग्राम ह्याच्यापैकी फिल्म्सपैकी हे एक मोठी फिल्म असेल त्यांच्यासाठी असं वाटतं. सो thanks Adishree, खूप छान काम केले त्यांनी. आता ट्रेलर बघ
नाही नाही बघणार आहोत.
ट्रेलर बघाल तेव्हा जाणवेलच की खूप ट्रेंडी एडिट पॅटर्न आहे त्यांचा, खूप आत्ताचा काळातला एडिटिंग पॅटर्न आहे. सो खूप आवडलं मला हे सगळं काम करताना. सातवी फिल्म आहे माझी जी रिलीज होते ती. मागची माझी फिल्म ईमेल फिमेल खूप राजेश बिडवे राजेश बिडवेंनीच कोरिओग्राफी केली आहे माझ्या त्याही फिल्मची आणि ह्याही फिल्मची. दोन्ही गाणी लोकांना आवडतील अशी दोन हजार पंचवीस मधली गाणी वाटत वाटत आहेत. फोटोग्राफी मेनली जे अमर अकबर अँथनी गाणं आहे कॅरेक्टरच्या इंट्रोचं, त्याचं पर्टिक्युलरली लायटिंग आणि टेकिंग मयुरेश जोशी, मला फार आवडलं ते सगळं. So let us see how it works.